Multitasking at its peak. तीन तीन डिश बनवते प्रेरणा, त्याच्याबरोबर इकडे मस्तपैकी तिच्या रील्स पण शूट होतात. <laughs> Happy birthday, happy birthday. मित्र भेटणार, मग मित्र बोलणार, अरे हा आता तू आमच्या बरोबर हे नाही करत, हे झालास ते झालास, बदल. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आमच्याकडे आहे मस्तपैकी veg ची party.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
कारण आज ना प्रेरणा एवढं काय काय कुक करते ना, तर म्हणजे ना नुसतं ऐकूनच माझ्या जिभेला पाणी सुटलं आहे. तर म्हणजे जेव्हा खाईन तेव्हा तर अजूनच मजा येणार आहे. तर प्रेरणा, आज आपण कोणत्या तीन डिश बनवतोय?
फर्स्ट आपण प्रगतची फेवरेट बटर गार्लिक mashroom बनवतोय.
हां, येस,
सेकंड आपण बनवतोय ते पनीर रोल, म्हणजे veg पनीर रोल.
हां हां,
आणि थर्ड बनवतोय तर आपण veg pasta, veg white sauce pasta.
okay Okay. आणि ना एवढं कलरफुल वाटतं ना कधी कधी, म्हणजे ना असं बघितलं ना, म्हणजे ऑफकोर्स मला नॉनव्हेज तर आवडतं, पण veg पण जर असं मिळालं तर कोणाला नाही आवडणार. ओके, तर तुम्हाला दाखवतो प्रेरणाने आता काय काय घेतलंय ते. सो बघा इकडे मस्तपैकी माझे mashroom रेडी होत आहेत. सो फार छान मोठे mashroom मिळाले आहेत ना प्रेरणा यावेळी.
Yes.
Okay, so आमचा एक आहे प्रेरणाचाच नेहमीचा भाजीवाला, तर त्याच्याकडे मस्त छान mashroom मिळतात. तर बघा या mashroom मध्ये प्रेरणा काय काय केलं आहे.
या mashroom मध्ये आपण थोडंसं आधी बटर टाकलं. त्या बटरमध्ये नंतर आपण जी मी लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे इकडे, तर ती छान अशी परतवून घेतली आहे.
हां, अच्छा, ओके, हां
आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, काळी मिरी पावडर हे सगळं टाकलं आणि mashroom टाकलेत, मीठ टाकलं आहे आणि आता हे शिजू द्यायचं आपल्याला.
हां, येस येस, हे माझं फेवरेट खाणं आहे. ओके, आणि याच्यामध्ये ब्रोकोली जाईल का थोडीशी?
येस, ब्रोकोली मी ऑलरेडी इकडे ब्लांच करून घेतलेली आहे.
ओके, बघा, ओके,
सो ब्लांच केलेली ब्रोकोली आहे, सो मग ती डायरेक्ट त्याच्यात जाईल.
हे खूपच हेल्दी खाणं आहे. जे पण ना लॉन्जिटिव्हिटी वगैरे फॉलो करतात ना, तर ब्रोकोली आणि mushroom are one of the best food. Okay, जर तुम्हाला लॉंग टर्मला खायचं असेल, तुम्ही रेग्युलरली पण खूप खाऊ शकता. ओके, आणि त्याच्याशिवाय प्रेरणा इकडे काय काय आता?
इकडे आता आपण पास्ताचं, मी जसं मगाशी म्हणाली, ब्रोकोली आपण ब्लांच करून घेतली आणि कॉर्न पण, सो त्याच्यामुळे हे साईडला ठेवलेत.
हां हां हां
आणि इकडे माझा पास्ता बॉईल होतोय खाली आणि त्याच्यावर इकडे या वाफावल्या जात आहेत भाज्या.
हां, ओके, हां, पास्ता बघा खालती, हा बघा, हां
सो मी पास्ता खाली आहे इकडे आणि मी या भाज्या वाफवते. तुम्ही कुकरमध्ये पण लावू शकता, मी पण कुकरमध्येच लावते युजली.
हां हां
पण आज मला भाज्या सगळ्या सॉते नाही करायच्या होत्या, म्हणजे परतायच्या नव्हत्या तेलात, मला जस्ट अशा थोड्याशा उकडून घ्यायच्या होत्या, म्हणून मी आज ही स्टाईल यूज केली.
हां, ओके. सो प्रेरणाची मल्टीटास्किंग फक्त जेवणाच्या बाबतीत नाही चालली आहे, कारण कसं जसं म्हटलं तुम्हाला इथे बटर गार्लिक mashroom चालू आहे, त्याच्यानंतर मग पास्ता चालू आहे, पनीरचा रोलचं चालू आहे, आणि त्याचबरोबर इकडे शूटिंग पण चालू आहे. ओके, बघा इकडे तिच्या रील्स पण बनतात. मल्टीटास्किंग ॲट इट्स पीक असं तुम्ही म्हणू शकता. तीन तीन डिश बनवते प्रेरणा आणि त्याच्याबरोबर इकडे मस्तपैकी तिच्या रील्स पण शूट होतात. बघा, ओ वाव, काय भारी दिसतंय बघा ना, मस्तच ना, एकदम असं वाफालेला.
पनीर रोल ना प्रेरणा?
हां, veg पनीर रोल. सो याच्यामध्ये मी हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, पिवळ्या शिमला मिरची हे सगळं टाकलेलं आहे.
हां हां
पनीरला आधी छान मी मॅरिनेट करून घेतलेलं.
हां
सो बेसिकली पनीरला दही लावलं, त्याच्यानंतर थोडीशी आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली मी.
हां हां
त्यानंतर आपले सगळे मसाले म्हणजे धनाजिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट, कसुरी मेथी टाकली. त्याच्यानंतर थोडासा चाट मसाला पण टाकला, मीठ टाकलं आणि हे सगळं मिक्स करून मस्त असं आपण मॅरिनेट करून घेतलं.
येस.
आणि आधी पनीर मी शिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर मी आता भाज्या टाकल्यात. सो आता हे रेडी आहे.
ओके. हां
आता आपल्याला बनवायची आहे तो बेस.
हां
मी विचार करत होते की घरात प्रगतने जो सोनगिरी फार्म हाऊसवरून आपला पालक आणलेला होता, सो पालक थोडासा मी आधी उकडून घेणार आहे आणि उकडलेल्या पालकमध्ये त्याची प्युरी करणार आहे.
हां हां
त्याच्यामध्ये 2 लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा घालेन आणि जिरं घालेन आणि ती प्युरी मग पिठामध्ये छान मळून घेणार आहे.
हां
म्हणजे खाली बेस आपला ग्रीन छान असा चपातीचा पोळीचा होईल आणि मग त्याच्यावर आपलं हे व्हेजिटेबल्स, म्हणजे फुल्ली व्हेजिटेबल, म्हणजे तुम्हाला पालक पण खायला मिळतं आहे, तुम्ही सगळ्या व्हेजिटेबल्स पण खाताय.
येस.
याच्यामध्ये मी कॉर्न पण टाकलेले आहेत.
ओके.
सो सगळंच आहे.
सो बघा कोण कोण येत आहे हे सगळं आपलं हेल्दी जेवण जेवायला. ओके, सो माझ्या तरी तोंडाला मस्तच पाणी सुटलेलं आहे. ओके, सो पनीर रोल खायला पण मजाच येणार आहे, पण त्याच्या आधी मी मस्तपैकी माझ्या mashroom वरती ताव मारणार आहे. आणि बाकी हे सगळं तुम्हाला प्रेरणाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती, Prerna Loke या इंस्टाग्राम अकाउंटवरती तुम्हाला रील्समध्ये वगैरे रेसिपीज वगैरे सगळे डिटेलमध्ये बघायला मिळेल, राईट?
येस,
हा आपला ब्लॉग आहे, रेसिपीजसाठी तुम्ही प्रेरणाच्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता.
ऑलरेडी मी रेसिपीज एक्सप्लेन केलेल्या आहेत, सो कळलंच असेल.
येस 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 mashroom ची वाट बघते, mashroom ची, बटर गार्लिक mashroom. सो बघा माझा बटर गार्लिक mashroom आता इथे छानपैकी रेडी झालेला आहे. आणि प्रेरणा, इथे रोलमध्ये काय काय आहे?
इथे रोलमध्ये आपण रेड चिली सॉस लावला आहे. त्याच्यानंतर आपण सगळं ते जे पनीरचं बनवलं होतं
येस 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 बघा इकडे सगळं बनवून ठेवलेलं होतं प्रेरणाने,
ते टाकलं. त्याच्यानंतर थोडासा वरून चाट मसाला स्प्रिंकल केला.
आणि लेटूस पण आहे.
हा लेट्यूस आहे, त्याच्यानंतर कांदा आहे. आता हे मी फोल्ड करते आणि एक थोडंसं मज्जा यायला वाटेल.
येस येस येस
हवं असेल चीज टाकू शकता.
येस. तर कोण कोण येतं आमची ही veg party एन्जॉय करायला सांगा मला, तुम्हाला काय आवडलं याच्यामधलं? कारण माझं तर बघा माझं फेवरेट आहे ते बटर गार्लिक mashroom आणि विथ ब्रोकोली. आणि त्याच्याशिवाय इकडे आहे तर आपल्याकडे मस्तपैकी पास्ता. तर पास्ता खाणार, व्हाईट पास्ता, इकडे पनीर रोल खाणार की इकडे बटर गार्लिक mashroom खाणार with broccoli? Do let me know तुमचा फेवरेट काय आहे ते. मी तरी आता हे मस्तपैकी खायला घेतो. आणि इकडे आला तो आपला veg पनीर रोल. mashroom तर एवढे ऑसम झाले आहेत ना, मला तर खूपच आवडतात. Okay, specially with the broccoli.
आणि हा आता इकडे मस्तपैकी पनीर रोल. या जेवायला, तोंडाला पाणी सुटलं आहे अक्षरशः. सो veg जेवण तर भरपूर झालं आणि आता आपण आलो होते आपल्या डाएट फूडकडे, म्हणजे नॉनव्हेज जेवणकडे.
एवढं नाव.
आणि एवढा आवाज चाललाय, गोंधळ चाललाय, कारण इकडे कोणतरी आलाय. हे बघा, जुली, जुली आहे हिचं नाव. आणि जुली आता सगळीकडे बघते. इकडे संकेत आहे, इकडे प्रशांत आहे, इकडे ओमकार आहे, हॅलो, इकडे पूजा आहे.
आमची पण दाखवा.
हाय, पूजा लालबागवाली आहे. ओके, हाय. आणि इकडे चिकनची तयारी चालू आहे, chicken सुक्का. आणि इकडे आपले ऑफकोर्स फेवरेट mashroom. तर mashroom चं बटर गार्लिक करणार आहे प्रेरणा, पण आज ती ॲक्च्युली अमोलसाठी करणार आहे, कारण आज आपण अमोलच्या घरी आहोत आणि अमोलचा आज बड्डे, उद्या बड्डे
नवीन जागा आहे ना.
उद्या.
आहे. ओके, तर आज आम्ही आलो आहोत. हां, ओके, म्हणजे रात्री केक कापू शकतो आणि आज संडे पण आहे, तर त्याच्यामुळे सगळ्यांना जुळेल पण येणं. ओके, सो जेवण चालू आहे. सो बाकी आता फ्राय वगैरे होताना दाखवतो. बाकी या जुलीला बघूया. जुली बघा कशी एकदम, जुली छोटीशी रॉबर्ट वाटते ना ॲक्च्युली ना.
2.5 मंथ आहे ना.
हां, आता मस्त अशी बसलेली आहे आणि ती बघत होते.
आणि चक्क ओमकार घाबरत नाही.
हां हा, लाव ना हात.
ओमकार स्ट्रे डॉग्सच्या चार हात लांब असतो.
सो संकेत आता सध्या मंत्रालयामध्ये आहे ना संकेत? येस. आणि संकेत आता आम्ही डिस्कस करत होतो up and down Borivali to Churchgate, Churchgate to Borivali, AC train नाहीतर फर्स्ट क्लास ट्रेन, जागा मिळते की नाही.
बाळा, त्याला काय घाबरत नाही.
आणि इकडे प्रशांत आलाय खारघरवरून. सो मुंबई आणि मुंबईचं ट्रॅफिक आणि त्यातलं ट्रॅव्हलिंग, 2 तास लागले, 2 तास.
2 तास लागले मला, 2.
आणि जुली राहिली तेवढा वेळ मग राहते,
हो, येस, शांत.
पण मग ती पुढच्या सीटवरून मागच्या सीटवर, मागच्या सीटवर नाही.
नाही नाही नाही,
शांत शांत डॉग आहे.
ती बघते काय तुम्ही करतात आहे ना, काय जेवण बनवतात आहे.
हा, शेपूट बघा तिचे.
तुला देणार, तुला टोमॅटो खायचं आहे?
टोमॅटो, टोमॅटो आहे तुला?
सगळं खाते ती.
हा, अरे अरे, टोमॅटो दे तिला, टोमॅटो, टोमॅटो दे तिला.
ती बघ, ती बघ.
ए जुली, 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 हे बघ टोमॅटो, टोमॅटो, टोमॅटो. हे मस्त आहे ना याला. Veg doggy,
Veg, veg.
Veg Julie, veg. Tension नाही म्हणजे आता हिचं याला. हां हां. सो बघा इकडे प्रेरणाने मस्तपैकी फटाफट बटर गार्लिक mashroom बनवलेला आहे आणि त्याच्याशिवाय इकडे आहे ते आपलं chicken. हे बघा काय वास येतोय, काय वाफा येत आहेत. मस्तपैकी वरतून कोथिंबीर टाकली आहे आणि मस्तपैकी chicken. काय म्हणता, अजून काय पाहिजे party साठी? सो पार्ट्या काय आयुष्यातून कमी होत नाहीत, किती प्रयत्न केला तरी. प्रयत्न चालू आहेत कमी करण्याचा. सो आता वेळ झाला आहे ती अमोलचा बर्थडे सेलिब्रेट करण्याची. हे बघा इकडे मस्त बर्थडेचा केक, ट्रॅव्हलॉलिक. सो हे ट्रॅव्हलचं लॉट. ओके, 2 केक आहेत, अमोल ट्रॅव्हलॉलिक, हा ट्रॅव्हल सोलो, ट्रॅव्हल सोलोच करायचं याच्या पुढे पण या वर्षामध्ये अमोल. हा, happy birthday, happy birthday, happy birthday Amol, happy birthday.
Happy birthday Julie. Julie Julie घालते तिकडे.
फोटो काढ ना केक.
सो जरा तुम्ही टेबल इग्नोर करा. हा, दोन्ही एकत्र का दोन हाताने दोन. जुली बघा कशी आहे इकडे.
चांगला फोटो काढ ना ह्याच्यामध्ये.
मी काढतो ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Amol, happy birthday to you, bless you, God bless you, happy birthday, happy birthday. आज मी गातो. आणि वेळ झाली ती अजून एक केक कापण्याची अमोलचा. सो कालची party तर मस्तच होती आणि thanks to Amol. आणि अमोलला परत एकदा हॅपी बर्थडे अमोल. आणि party करताना तर आपण भरपूर एन्जॉय करतो आणि मला विचारलं ना तर दुसऱ्या दिवशी मग मला थोडी गिल्टी फिलिंग यायला लागते आजकाल. Okay, maybe that is a reason, कारण मी आजकाल थोडा health कॉन्शियस व्हायला लागलो आहे असं म्हणू शकतो, कारण त्याच्या रिलेटेड जे पण मटेरियल आहे ना ते भरपूर ॲब्झॉर्ब करतो ऑनलाईन, यूट्यूबला म्हणा किंवा फेसबुकला म्हणा, कारण मोस्टली त्या रिलेटेड गोष्टी वाचत असतो. आता निखिल कामतचा एक पॉडकास्ट आलेला, that was about longevity, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त वर्ष कसे जगू शकता आणि तुम्ही तुमच्या health वरती कसा फोकस केला पाहिजे. ओके, सो मेजर गोष्टी काय आहेत की आपला फूड, आपलं वॉटर आणि आपली एअर क्वालिटी. ओके, या तीन गोष्टी भरपूर मॅटर करतात आणि त्याच्याशिवाय एक्सरसाइज. ओके, आणि हे सगळं वाचत असताना मग आपल्याला कुठे ना कुठेतरी जाणवत जातं. आता बऱ्याच वेळा ब्लॉग लहान मुलं बघतात म्हणून मी अल्कोहोलला कोल्ड्रिंक म्हणतो. Okay, so that is the reason मी आता कोल्ड्रिंक म्हणतो, पण तुम्ही समजू शकता I am talking about alcohol. Any kind of cold drink consumption is injurious to your health. Okay, any kind of. Okay, so कुठे ना कुठेतरी मला स्ट्रॉंगली वाटतं. Okay, so I need to cut down. पण यार एक लाईफस्टाईल पण गोष्ट झालेली असते. It's been so many years, माझे एवढे सगळे फ्रेंड्स आहेत. ओके, कारण I was always a people's person. अजूनसुद्धा शाळेतले फ्रेंड टचमध्ये आहेत, कॉलेजमधले फ्रेंड टचमध्ये आहेत, एक्सेंचर, सरकोन, मीडियामधले फ्रेंड्स, आता बिझनेस रिलेटेड बरेचसे फ्रेंड्स आलेले आहेत. आपली सगळी जी मंडळी आहेत भेटत असतात. ओके, वेगवेगळ्या एरियातले फ्रेंड, गोरेगावचे, दहिसरचे. ओके, सो कुठे ना कुठेतरी जेव्हा फ्रेंड्स भेटतात तेव्हा party तर होतेच आणि त्याच्यामुळे मग काय करायचं? ओके, हा प्रश्न मला तर नेहमीच पडतो. जेव्हा तुम्ही विचार करता की यार you should have a healthy lifestyle. Okay, so त्याच्यामुळे तुम्हाला एक होलसम अप्रोच घेऊन केलं ना तरच कामं होणार. ओके, तुम्ही असं म्हणाल की यार ओके मी माझा कोल्ड्रिंक कटच करून टाकेन आणि मे बी कट करायला जमेल की नाही, I doubt. Okay, कारण मला नेहमीच त्याचे डाऊट्स येत राहतात, कारण यार कधी मग मित्र भेटणार, मग मित्र बोलणार अरे हां आता तू आमच्याबरोबर हे नाही करत, हे झालास ते झालास, बदललास. आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे तर तेच असतं, लग्न झाल्यावर बदललास. ओके, आता लग्नाला तर माझ्या जवळजवळ 3 वर्ष झाली, सो लग्न झाल्यामुळे बदललो नाही आहे, but I am seriously thinking की यार काही ना काहीतरी केलं पाहिजे. आणि एवढ्या गोष्टी आजूबाजूला असतात ना, लाईक आता ते जो मी तुम्हाला बोललो पॉडकास्ट होतं निखिल कामतचा, तो बघत होतो, तर ब्रायन म्हणून एक व्यक्ती आहे, तो he is from US. Okay, so तो इथे आला आणि त्याने मास्क लावायला सुरुवात केली. कारण आज जर तुम्ही मुंबईतलं जर पोल्युशन लेवल्स बघितल्या तर त्या 100 AQIच्या वरती आहेत. ओके, ऑलमोस्ट काही काही ठिकाणी त्या 200च्या आसपास आहेत. ओके, सो आणि कन्सिडरिंग मुंबई हे समुद्राच्या जवळ आहे, म्हणजे समुद्रावरून एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे वारे येत असतात. आजकाल मुंबईमध्ये पण तेवढं पोल्युशन दिसायला लागलं आहे. ऑफकोर्स I understand की सध्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रान्सफॉर्मेशन होते मुंबईचं, कारण दोन्ही म्हणजे रिअल इस्टेटमध्ये पण तुम्ही बघताय की पहिल्यांदा छोट्या छोट्या बिल्डिंग्स होत्या मुंबईमध्ये, तर त्या आता डिस्ट्रॉय होऊन मोठमोठे टॉवर्स क्रिएट केले जात आहेत. ओके, कारण ती लोकांची गरज पण आहे ना, तर कारण मुंबईचं तुम्हाला माहिती आहे लँड जे आहे ते खूपच लिमिटेड आहे. सो ओनली वे इथे जास्तीत जास्त लोकं राहू शकतात, तर ते म्हणजे FSI वाढला तरच, म्हणजे FSI वाढला इन the sense आपण हाय टॉवर्स बिल्डिंग क्रिएट केलं तरच. आता पण म्हणजे टेक्निकली मुंबईचा FSI जर आपण सिंगापूर शांघायबरोबर कमी केला तर तो खूपच कमी आहे. FSI म्हणजे एखादी समजा लँड आहे, 1 गुंठा लँड आहे किंवा 5 गुंठा लँड आहे, तर त्याच्यावरती आपण किती उंच बिल्डिंग बांधू शकतो, तर ते म्हणजे बेसिक FSI म्हणजे तुम्हाला सांगितलं तर त्यांना तो आज पण मुंबईचा कमीच आहे. ओके, तर तो पण वाढवला पाहिजे असं माझं तरी रिअल इस्टेटच्या दृष्टीने मत आहे. पण आता ते मुंबईमध्ये कन्स्ट्रक्शन चालू आहे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट पण चालू आहे, मेट्रोचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे मुंबईचं पण पोल्युशन वाढलेलं आहे. Okay, so air quality down आहे. Water still BMC is giving good water, पण बाकीचं फूड म्हणा, फूड तर कुठे ना कुठेतरी आपलं कंटॅमिनेटेड येतातच. ओके, आणि त्याच्याशिवाय यस मुंबईची तुम्ही क्वालिटी ऑफ लाईफ म्हणजे आत्ताच बजेट आलं आणि बजेटमध्ये मला तर वाटतं येस thanks to Modi सरकार, निर्मला सीतारामन, की बाबा त्यांनी मिडल क्लास व्यक्तींना थोडा रिलीफ दिला टॅक्सच्या बाबतीत. सो त्याच्याबद्दल मी धन्यवाद देईन. पण ॲट the same time मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ते एक लॉलीपॉप आहे. ओके, कारण मिडल क्लास व्यक्तींना ऑफकोर्स टॅक्स प्रत्येकाला वाटतं खूप मोठं बर्डन आहे, पण आत्तापर्यंत आम्ही एवढा टॅक्स दिला as a middle class person म्हणून, तर त्या टॅक्सच्या बदली आम्हाला काय मिळालं, तर ते पण जास्त महत्त्वाचं. आत्ता पण असं नाही आहे, थोडा रिलीफ मिळाला आहे, पण मिडल क्लास व्यक्तीच जास्त मोठ्या प्रमाणात टॅक्स देणार आहेत आणि या टॅक्सच्या जीवावरतीच महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशामध्ये जी डेव्हलपमेंट होते, तर त्या डेव्हलपमेंटचा कुठेतरी मिडल क्लास व्यक्तींना पण फायदा झाला पाहिजे. आणि मिडल क्लास व्यक्ती आहेत कुठे? मोस्टली सिटी. तर जे अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर ते तुम्ही चांगलं केलंच पाहिजे. Okay, we need good roads. आता पण मी दहिसरमध्ये आहे, खालती सगळीकडे कामं चालली आहेत आणि कामं करताना कामं करायला प्रॉब्लेम नाही आहेत. ओके, कारण जेन्युइन कामं असतात. ओके, काही इलेक्ट्रिसिटीची कामे असतात, वेगवेगळ्या केबल्स टाकल्या जातात, पण तेवढा पुरता पॅच ते काम झाल्यावरती दुरुस्त करतात आणि जातात, म्हणजे सिमेंटीकरण. आणि पण तुम्ही जो काम करत होता त्याच्यामुळे बाकीचा जो पूर्णच्या पूर्ण रस्ता होता तर त्याची तर पूर्णपणे वाट लागलेली असते. तो रस्ता तसाच ठेवलेला असतो, सगळा उबड खाबड उबड खाबड. I mean yes, traffic major issues आहेत मुंबईसारख्या शहरामध्ये आणि क्वालिटी ऑफ लाईफ म्हणाल तर यार खूपच रसातळाला गेली आहे. ओके, सो असं नाही आहे की याच्यावरती काम होऊ शकत नाही. इफ मला असं वाटतं पॉलिटिकल will जर दाखवलं आपल्या पॉलिटिशियन्सनी तर ह्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी सुधारणा होऊ शकते. I hope so political नेते काहीतरी करतील. देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणा, एकनाथजी शिंदे आहेत म्हणा, अजितदादा आहेत. ओके, सो ते काहीतरी त्याच्यामध्ये लक्ष घालतील आणि एक क्वालिटी लाईफ देतील जे लोक सिटीमध्ये राहतील त्यांना, because they are the one who is driving this growth engine. Okay, तेच लोक म्हणजे इंडियाच्या ग्रोथमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात, तेच लोक टॅक्समध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात, तर त्यांना पण त्या गोष्टी मिळायला पाहिजेत. ओके, चांगले गार्डन्स मिळायला पाहिजेत वॉक करायला वगैरे, आणि चांगली एअर क्वालिटी मिळाली पाहिजे. ओके, सो ओव्हरऑल येस, मला माहिती आहे पहिला हाफ होता आपल्या ब्लॉगचा, तो म्हणजे एकदम हॅपनिंग, वेगवेगळ्या प्रकारचं फूड म्हणा, नॉनव्हेज म्हणा आणि त्यानंतर मग party म्हणा, आणि हा सेकंड हाफ आहे. पण मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी जो आस्पेक्ट माझ्या डोक्यामध्ये काय चाललं असतं की माझ्या आयुष्यामध्ये काय चाललं असतं, तर मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी तुमच्याशी शेअर करणं आवश्यक आहे. असं नाही आहे की नुसती मस्ती चालली आहे, मजा चालली आहे, मी खातो आहे. ओके, मला पण माहिती आहे. ओके, बरेच जण कमेंट करत असतात रेस्टॉरंट रिलेटेड व्हिडिओच्या खालती, but it's my work. Okay, मला ते व्हिडिओ बनवायचे आहेत. ओके, आणि त्यावेळी मला ते खावं लागतं. मी बऱ्याच वेळा फार कमी खातो, जे टेस्टी वाटतं मला तेवढंच खातो. ओके, आणि बाकीच्या वेळी माझे फ्रेंड्स असतात ते खातात वगैरे, किंवा आम्ही स्टाफबरोबर त्या गोष्टी शेअर करतो वगैरे, म्हणजे तिथे ज्या व्यक्ती असतात त्यांच्याबरोबर वगैरे. सो असं नाही आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल मला तर असं वाटतं की यस, एक ब्लॉगची दुनिया आहे आणि त्या ब्लॉगच्या दुनियेतून मला काही काही गोष्टी तुम्हाला दाखवायला लागतात. पण ॲट the same time मला हे पण वाटतं की people need to be health conscious, त्यांनी त्यांच्या health वरती फोकस केला पाहिजे, इन्क्लुडिंग मायसेल्फ. ओके, म्हणजे सगळ्याच गोष्टीवरती, म्हणजे काही फूड इंटेक करतो आहे, कोल्ड्रिंक अवॉइड केले पाहिजेत, त्याच्यानंतर मग एक्सरसाइज केले पाहिजेत आणि अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्याच्याबद्दल आपण कधीतरी बोलू आपल्या Pragat Loke टॉक्सवरती. आणि आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, कारण आता जेवायची वेळ झालेली आहे ऑलरेडी, तर जरा जेवायला जायचं आहे आणि भेटूया आपल्या Pragat Loke टॉक्सच्या व्हिडिओमध्ये, पण ते आपल्या वेगळ्या चॅनलवरती, कारण त्याच्यावरती पण आता बरेच व्हिडिओ येतात, तर तुम्ही तिथे जाऊन पण चेक करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.